हैदराबादच्या संध्या थिएटरमध्ये पुष्पा दोन the rule चित्रपटाच्या स्क्रीनिंगवेळी झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये एका महिलेचा मृत्यू झाला होता. या प्रकरणात पोलिसांनी तेरा डिसेंबरला अल्लू अर्जुनला अटक केली होती. चार डिसेंबरला चित्रपटाच्या प्रीमियरवेळी हैदराबादमध्ये असलेल्या संध्या थिएटरमध्ये अभिनेता अल्लू अर्जुन पोहोचला. त्यानंतर तिथं त्याच्या फॅन्सनी मोठी गर्दी केली होती. गोंधळ उडाल्यानं चेंगराचेंगरी झाली. या घटनेत एका महिलेचा मृत्यू झाला होता, तर एक नऊ वर्षाचा मुलगा गंभीर जखमी झाला होता. आता या प्रकरणात मोठी बातमी समोर येते. सूत्रांकडून मिळत असलेल्या माहितीनुसार अल्लू अर्जुनला मिळालेल्या जामिनाच्या निर्णयाला आव्हान देण्यासाठी तेलंगणा पोलीस आता सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्याची शक्यता आहे. अल्लू अर्जुन याचा जामीन रद्द झाला तर पुन्हा एकदा त्याची रवानगी जेलमध्ये होऊ शकते. दरम्यान या प्रकरणात तेरा डिसेंबरला अल्लू अर्जुनला पोलिसांनी अटक केलं होतं. अल्लू अर्जुनला त्याच्या हैदराबाद येथील घरातून अटक करण्यात आली. अल्लू अर्जुनला अटक केल्यानंतर पोलिसांनी त्याला कोर्टात हजर केलं. तिथं त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. त्यानंतर अल्लू अर्जुननं आपल्या वकिलाच्या मदतीनं हायकोर्टात जामिनासाठी अर्ज केला आणि त्याला जामीन मिळाला. त्याला चार आठवड्यांचा अंतरिम जामीन मंजूर करण्यात आला. ज्या दिवशी अटक झाली त्याच दिवशी त्याला जामीन मिळाला होता. मात्र काही तांत्रिक कारणांमुळे त्याला ती रात्र जेलमध्येच काढावी लागली. दुसऱ्या दिवशी त्याची सुटका झाली.